शेगावातील उच्चभ्रू वस्ती असलेल्या स्टेट बँक कॉलनीतील एका भाड्याच्या घरात वेश्याव्यवसाय चालत असल्याची खात्रीदायक माहिती शेगाव शहर पोलिसांना मिळाली. त्यावर तात्काळ कारवाई करत ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनात त्या घरावर छापा टाकून छत्तीसगडमधील एका पीडित महिलेची पोलिसांनी सुटका केली. आरोपी विजय सुरेश चंडाले, राहणार खलवाडी परिसर, शेगाव यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पीटा ॲक्टनुसार गुन्हा दाखल केल्याची माहिती शेगाव शहर पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी दिली. सदरची कारवाई ठाणेदार यांच्यासोबत पोलीस उपनिरीक्षक Kunal Jadhav, police head constable Ganesh Wakekar, Rahul Pande, Gajanan Waghmare, police Naik Amol Jadhav, police constable Jitendra Zadokar व महिला पोलीस कॉन्स्टेबल शीतल खपाटे यांचा समावेश होता.
शेगाव शहरातील मागे काही दिवसांमध्ये घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाली होती. त्यावरून आम्हाला माहिती मिळाली की विद्यानगर येथे घरफोडीचा प्रयत्न करत आहेत. त्यावरून पोलीस गेले असता आरोपींनी त्यांच्या कारमध्ये, टाटा टियागो या कारमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न करताना कार ही निंबाच्या झाडाला आदळली आणि एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला, परंतु एक आरोपीला पकडलं. त्या आरोपीला आम्ही त्याच्याकडून माहिती घेतली असता, विचारपूस केली असता त्याच्याकडून शहरातील सहा घरफोड्यांचे गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्यामध्ये जवळपास नऊ ते साडेनऊ लाखाचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. तसंच आज एस बी आय कॉलनीमध्ये आम्हाला अशी गुप्त माहिती मिळाली की एक इसम हा स्वतःच्या व्हॉट्सॲपवरती स्टेटस ठेवतो आणि त्याद्वारे काही लोकांना बोलवून वेश्या व्यवसाय करत आहे. त्यावरून आम्ही आमच्या पोलीस स्टाफसह तिथे रेड केली असता तेथे एक छत्तीसगडची महिला मिळून आली आणि तो सदर इसम याला आम्ही ताब्यात घेतले आहे. पीटा ॲक्टनुसार पुढील कारवाई करत आहोत. तसेच आज सकाळी अत्यंत एक दुःखद घटना घडली. एक बँकेचे अधिकारी मॉर्निंग वॉकला गेलेले होते, त्यांना एका अज्ञात वाहनाने उडवले. तरी मला शेगाववासियांना याद्वारे आवाहन करायचे आहे की तुम्ही मॉर्निंग वॉक किंवा इव्हिनिंग किंवा रात्रीला जे वॉकिंग करतात, महामार्गावर असो, रस्त्यावर असो, ते विरुद्ध दिशेने करत चला. म्हणजे रस्त्याच्या उजव्या दिशेने जात जा. उ विरुद्ध दिशेने गेल्यामुळे तुम्हाला तुमच्या बाजूला कोणतं वाहन येतं हे कळतं आणि त्यामुळे होणारा अपघात आपण टाळू शकतो. तर हे कटाक्षाने पाळलं पाहिजे व उजव्या बाजूने गेलं पाहिजे.